नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपण जे कालवड संगोपन करतो त्यामध्ये आपण आपल्या कालवडींमध्ये कुठले जे तीन औषध आहेत त्यांचा वापर करायचा की ज्यामुळे आपल्याला आपली कालवड एका वर्षाच्या आतमध्ये ती गाई होण्यासाठी आपल्याला मदत होईल. या संदर्भातची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपण आपल्या ज्या कालवडी आहेत त्यांचे जे संगोपन आहे ते चांगल्या पद्धतीने केल्यास आपल्याला आपल्या गोठ्यामध्ये आपल्या स्वतःच्या घरची एक गाय तयार होण्यासाठी फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या रेडीचे जे संगोपन आहे ते देखील करणे खूप गरजेचे आहे. पशुपालक मित्रांनो, आपल्या घरची जर गाय असेल तर आपला जो खर्च आहे तो खर्च सुद्धा कमी होतो. त्यासोबतच त्याचे जे वातावरण आहे त्यांना ते वातावरण सुद्धा सेट झालेले असते, त्यामुळे आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार आहेत त्यांचे प्रमाणही कमी होते. यासाठीच पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या कालवड संगोपनामध्ये कुठले जे तीन औषध आहेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, यामधील पहिले औषध म्हणजे आपण जे आपल्या कालवड संगोपनामध्ये वापरायचे ते म्हणजे लिक्विड बोविग्रो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड बोविग्रो या औषधामध्ये अमायनो ऍसिड्स दिलेले आहेत, व्हिटॅमिन्स दिलेले आहेत, मिनरल्स दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, बोविग्रो या औषधाच्या वापरामुळे आपण आपल्या ज्या कालवडी आहेत, ज्या रेडी आहेत त्यांचे वजन वाढण्यासाठी फायदा होऊ शकतो. त्यासोबतच त्यांची जी वाढ आहे ती चांगल्या प्रमाणात होण्यासाठी आपल्याला फायदा होऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या ज्या लहान कालवडी किंवा रेडी असतात त्यांच्यामध्ये जी इम्युनिटी आहे, त्यांची रोगप्रतिकार शक्ती आहे ती वाढवण्यासाठी देखील लिक्विड बोविग्रो आपल्याला फायदा देते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड बोविग्रो या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये जो मृत्यू दर आहे, म्हणजे आपल्या छोट्या पशूंमध्ये त्यांना ज्यावेळेस जुलाब होतात किंवा ते आजारी पडतात किंवा त्यांच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन मिनरलची कमतरता झाली तर त्यांच्यामध्ये होणारा जो मृत्यू आहे तो टाळण्यासाठी देखील या लिक्विड बोविग्रोचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड बोविग्रो या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या हाडांचा विकास चांगल्या होण्यासाठी फायदा होतो. त्यासोबतच त्यांचा वजनाचा विकास होण्यासाठी देखील लिक्विड बोविग्रो आपल्याला खूप चांगली मदत करते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड बोविग्रो या औषधाच्या वापरामुळे आपल्या कालवडीचा जे स्ट्रक्चर आहे, तिचा जो शेप आहे तो चांगला ठेवण्यासाठी देखील लिक्विड बोविग्रो आपल्याला मदत करते. पशुपालक मित्रांनो, लिक्विड बोविग्रो या औषधाचा वापर आपण आपल्या कालवडींमध्ये ज्यावेळेस त्यांचे वय म्हणजे जन्म झाल्यापासून पाचव्या दिवसापासून तर त्यांचे वय तीन महिन्याचे होईपर्यंत आपण या लिक्विड बोविग्रोचा वापर आपल्या कालवडींमध्ये करू शकतो. यामध्ये मग आपण आपल्या कालवडींना याचा डोस हा पंचवीस मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे देऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या या औषधाचा वापर करत असताना आपण आपल्या कालवडींमध्ये जे जंताचे औषध आहे ते देखील वापरणे गरजेचे आहे. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये असणारे जे जंत आहेत ते ते नाहीसे होण्यासाठी देखील आपल्याला फायदा होतो. त्यामुळे आपल्या पशूंना आपण जो दूध देता किंवा चारा देता त्याचे जे पचन आहे ते चांगले होण्यासाठी फायदा होतो. त्यासोबतच त्यांची जी वाढ आहे ती देखील खूप चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आपल्याला मदत होते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, पहिल्या तीन महिन्यामध्ये आपण कालवड संगोपन करत असताना त्यांना बोविग्रो या औषधाचा वापर केल्यास आपल्याला नक्कीच चांगला फायदा पाहायला मिळेल. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की चौथ्या महिन्यापासून ते आठव्या महिन्यापर्यंत आपण आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये कुठले औषध वापरायचे. पशुपालक मित्रांनो, यामधील दुसरे औषध म्हणजे आपण आपल्या कालवडींमध्ये आणि रेडींमध्ये वापरायचे ते म्हणजे पावडर बेस्ट काल्प. पशुपालक मित्रांनो, पावडर बेस्ट काल्पमध्ये सुद्धा विटॅमिन्स, मिनरल्स, अमायनो ॲसिड यांसारखे घटक दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, या पावडर बेस्ट काल्पच्या वापरामुळे आपल्या पशूंचे जे वजन आहे ते वाढण्यासाठी फायदा होतो. त्यासोबतच त्यांच्या काशेची जी निर्मिती आहे ती चांगल्या प्रमाणे होण्यासाठी फायदा होतो. तसेच आपल्या पशूंमध्ये ज्या दूध बनवणाऱ्या ग्रंथी असतात त्यांची निर्मितीही याच काळात होत असते. त्यामध्ये देखील पावडर बेस्ट काल्प आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप चांगली मदत करते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी देखील पावडर बेस्ट काल्प आपल्याला फायदा देते. तसेच पशुपालक मित्रांनो, पावडर बेस्ट काल्पच्या वापरामुळे आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये ज्या पोट सुटण्याच्या ज्या समस्या असतात त्या समस्या देखील कमी होण्यासाठी फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, पावडर बेस्ट काल्पचा वापर आपण आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये ज्यावेळेस त्यांचे वय हा चौथा महिना त्यांच्या ज्यावेळेस सुरू होतो त्या ठिकाणापासून आपण त्यांचे वय हे आठ महिने होईपर्यंत या पावडर बेस्ट काल्पचा वापर करू शकतो. यामध्ये मग या पावडरचा डोस आपण आपल्या कालवडींमध्ये आणि रेडींमध्ये पन्नास ग्रॅम दररोज याप्रमाणे या काल या पावडरचा डोस आपण देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, या पावडरचा वापर करत असतानाच आपण आपल्या कालवडींमध्ये आणि रेडींमध्ये जे जंत निर्मूलन आहे ते देखील करणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे आपल्याला या पावडरचा रिझल्ट आणखी खूप चांगला पाहायला मिळतो. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की पहिल्या तीन महिन्यामध्ये आपण बोविग्रो या औषधाचा वापर केला, त्यानंतर आपण पावडर बेस्ट काल्प या पावडरचा वापर केला, त्यानंतर आता नवव्या महिन्यापासून ते अकराव्या किंवा बाराव्या महिन्यापर्यंत आपण कुठली पावडर वापरायची त्याबद्दलची माहिती आपण आता घेऊया.
पशुपालक मित्रांनो, यामध्ये वापरायची तिसरी पावडर म्हणजे आपण आपल्या पशूंना म्हणजेच आपल्या कालवडी आणि रेडींना पावडर हेपग्रो या पावडरचा वापर वापर करायचा. पशुपालक मित्रांनो, पावडर हेपग्रो यामध्ये विटॅमिन्स, मिनरल्स आणि काही अमायनो ॲसिड सुद्धा दिलेले आहेत. तसेच या पावडरमध्ये ईस्ट सुद्धा दिलेले आहे. पशुपालक मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या कालवडीचे त्यांना लवकर वयात आणण्यासाठी फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, पावडर हेपग्रो याच्या वापरामुळे आपल्या पशूंची वजन वाढण्यासाठी फायदा होतो. त्यासोबतच कालवडींमध्ये जी लैंगिक परिपक्वता आहे ती येण्यासाठी देखील यामुळे चांगली मदत होते आणि कालवडीपासून गाई बनण्यासाठी देखील या पावडरमुळे आपल्याला चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, पावडर हेपग्रो याचा डोस आपण आपल्या कालवडींमध्ये पंचवीस ग्रॅम दररोज एक वेळा याप्रमाणे द्यायचा. पशुपालक मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिले की आपण आपले कालवड संगोपन करताना आपण पहिल्या तीन महिन्यामध्ये लिक्विड बोविग्रोचा वापर करायचा. त्यासोबतच चौथ्या महिन्यापासून ते आठव्या महिन्यामध्ये आपण पावडर बेस्ट काल्फचा वापर करायचा. तसेच नवव्या महिन्यापासून ते अकराव्या किंवा बाराव्या महिन्यापर्यंत आपण आपल्या कालवडींमध्ये हेपग्रो या पावडरचा वापर करायचा. पशुपालक मित्रांनो, आपण या तीन औषधांचा वापर करत असतानाच आपण आपल्या कालवडींमध्ये किंवा आपल्या रेडींमध्ये त्यांचे जे जंत निर्मूलन आहे ते देखील ते देखील आपण वेळोवेळी करायचे. त्यामुळे आपल्या कालवडींना आणि आपल्या रेडींना त्यांची शारीरिक विकास होण्यासाठी फायदा होतो, सोबतच त्यांना लवकर वयात येण्यासाठी फायदा होतो, सोबतच त्यांचे वजन वाढण्यासाठी देखील यामुळे चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, आपण या औषधांचा वापर केला असेल तर आपण या औषधांचे रिझल्ट पाहिलेच असतील आणि आपण जर या औषधांचा वापर नसेल केला तर आपण आपल्या कालवडींमध्ये यांचा वापर करून पहा, आपल्याला नक्कीच चांगला फायदा यामुळे पाहायला मिळेल. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.